नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मला खूप साऱ्या रिक्वेस्ट येत होते, म्हणजे कमेंट्स येत होते की संक्रांतीसाठी वाण आयडिया बनवून दाखव आणि ते पण विदाऊट झीप आणि फक्त वेलक्रू लावून. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तोच बघणार आहोत. फक्त एकच आयताकृती पीस लागणार आहे आपल्याला आजच्या आयडियासाठी आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी बेस्ट ऑप्शन म्हणू शकता आणि कमी वेळामध्ये झटपट शिवून तयार होणारी आजची ही आयडिया आहे आणि द्यायला पण भारी आहे आणि प्रत्येक महिलेच्या उपयोगी येणारी अशी ही वस्तू आहे. म्हणजे अशी एक पण महिला नाही की तिला ही वस्तू दिल्यानंतर आवडणार नाही, कारण की सोपी पण आहे बनवायला आणि द्यायला पण मोठी पण दिसते, जास्त छोटी नाही आणि जास्त मोठी पण नाही. आणि फक्त एक्केचाळीस बाय सतरा इंचाचा एकच आयताकृती पीस आपल्याला आजच्या आयडियासाठी लागणार आहे. इथे आपल्याला झीप पण वापरायची नाही आणि फॉर्म पण वापरायचं नाही, फक्त राईस बॅग आणि वेलक्रूचा वापर आपण इथे केलेला आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही जी उरलेली साडी आहे तिचाच रियूज करणार आहोत. ह्या साडीपासून मी या अगोदर एक एट पॉकेटवाली बेबी ट्रॅव्हल बॅग दाखवली होती, ज्या ताईंनी नसेल बघितली त्यांच्यासाठी सांगते. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देते आणि ही त्यातूनच उरलेली ही साडी आहे आणि हिचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ठीक आहे, तर त्यानंतर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे आणि एवढा एकच आयताकृती पीस आपल्याला आजच्या आयडियासाठी लागणार आहे. ठीक आहे, लांबी आहे एक्केचाळीस इंच आणि रुंदी आहे सतरा इंच. मी तुम्हाला नंतर मोजून दाखवते. आता अगोदर आपण ही साडी पण याच मापाची कटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण ही साडी आहे ती टाकून घेतलेली आहे आणि त्यावरतीच आपण कट करून घेतलेला गोणीचा जो कपडा आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि अशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्याकडे कोणताही कपडा अवेलेबल असेल त्याच्यापासून आजची आयडिया बनवू शकता. मी इथे साडी घेतलेली आहे, तुम्ही ब्लाऊज पीस घेऊ शकता किंवा कोणताही कुर्तीचं कापड, ब्लाऊज पीसचं कोणताही कपडा असेल तुमच्याकडं तरी पण तुम्ही त्याचा वापर आजच्या आयडियासाठी करू शकता. आता मी तुम्हाला माप पण दाखवते. तर बघा, एक्केचाळीस इंच लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे सतरा इंच. ठीक आहे, यानंतर मैत्रिणींनो, अस्तरसाठी मी इथे एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता अस्तरसाठी आणि याची पण आपल्याला याच मापावरती कटिंग करून घ्यायची आहे. आणि गोणीच्या मापापेक्षा मी साधारण एक इंच वाढवच कपडा कट करून घेत आहे, कारण की नंतर आपल्याला क्विल्टिंग करायला सोपं जावं यासाठी. ठीक आहे, तर बघा सर्वात खाली अस्तर मध्यभागी गोणी आणि वरतून साडीचा कपडा आपण ठेवून घेतलेला आहे आणि यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. पण त्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेते. टाचणी लावल्यामुळे काय होतं, आपल्याला हा कपडा उचलताना मशीनवर ठेवायला पण बरं पडतो आणि इकडे तिकडे सरकत पण नाही. तर अशा पद्धतीने मी हे चारही बाजूने ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे. तर चला डायरेक्ट शिलाई मशीनवरती दाखवते क्विल्टिंग कशी करायची.
तर बघा अशा प्रकारे आपण हा कपडा मशीनवरती ठेवून घेतलेला आहे. आता यावरती मी तिरप्या तिरप्या टिपा मारून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आडव्या आणि उभ्या अशा टिपा मारून घेतल्या तरी चालेल, पण मी तिरप्या तिरप्या टिपा मारून घेत आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण या पूर्ण कापडाला अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि आतील साईडने बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आता जे काही एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण कट करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मी एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करते. एक्स्ट्राचा पार्ट पण मी इथे मैत्रिणींनो कट करून घेतलेला आहे चारही बाजूने आणि फायनली आपला क्विल्टेड पीस आहे तो तयार झालेला आहे. आता तुम्ही कोणत्याही एका साईडने डबल फोल्ड करून घेऊ शकता, या साईडने किंवा या साईडने केली तरी पण चालेल. तर मी एका साईडने डबल फोल्ड करून घेत आहे. तर अशा प्रकारे आपण या साईडने डबल फोल्ड करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इकडच्या साईडने वरतून सहा इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर बरोबर मी इथे सहा इंचावरती मार्क करून घेत आहे. ठीक आहे, आणि या साईडने पण सहा इंच, आणि जिथून आपले सहा इंच आहे इथे आपल्याला अशा पद्धतीने अगदी थोडासा कट देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी हा कट पण देऊन घेतलेला आहे. इथे आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे इथपर्यंत, जिथपर्यंत आपण कट केलेला आहे तिथपर्यंत.
तर अशा प्रकारे आपल्याला या तीनही बाजूने आहे ते डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने फोल्ड केलं. आता त्यानंतर वरच्या साईडने पण आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे आणि जिथपर्यंत आपण कट केलेलं आहे या साईडने इथपर्यंत आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. आणि बघा स्टिच करून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला वरच्या साईडने दाखवते ते कशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे, आता अशा पद्धतीने स्टिच करून झाल्याच्या नंतर दुसऱ्या साईडने आपल्याला इकडनं वरतून नऊ इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला एक लाईन पण ड्रॉ करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आता आपण जिकडनं फोल्ड केलं ती साईडने न आपण ही मार्किंग करता दुसऱ्या साईडने आपण ही मार्किंग करतोय. तर बघा मैत्रिणींनो, आपण इकडनं डबल फोल्ड केलं, या साईडने मी वरतून सहा इंचावरती मार्क केलं आणि इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तिकडच्या साईडने न कटिंग करता आपण या साईडने कट करत आहोत, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि इथे आपल्याला अशा प्रकारे डबल फोल्ड करून घ्यायची, जसे आपण इथे केली सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे पण अशा प्रकारे डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे आणि या साईडने पण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. तर चला मी हे दोनही पार्ट आहे ते डबल फोल्ड करून स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेले आहे या दोनही पार्टला. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे नेटचा कपडा लावायचा आहे. जर तुमच्याकडे तुम्हाला नेटचं कापड नसेल लावायचं तर तुम्ही अशा प्रकारची पॉलिथिन असती जाडमधली ती लावली तरी पण चालेल किंवा नेटचा कपडा लावला तरी पण चालेल. आता मी हा नेटचा कपडा डबलमध्ये घेतलेला आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला आतील साईडने लावून घ्यायचं आहे. तर याची रुंदी किती घेतलेली आहे ते पण सांगते. तर याची घडी घेतलेली आहे मी साधारण चार इंचाची. ठीक आहे, आणि आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि असा हा आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे दोन्ही साईडने. ठीक आहे, तुम्ही याच्याऐवजी पॉलिथिन पण लावली ती पण तुम्हाला अशाच पद्धतीने स्टिच करायची, जर पॉलिथिन लावायची असेल तर सांगते. जर मैत्रिणींनो तुम्हाला हा नेटचा कपडा किंवा पॉलिथिन काहीच लावायचं नसेल तर तुम्ही हा जसाच्या तसाच ठेवू शकता. कट करून डबल फोल्ड करण्याची काहीच गरज नाही, कारण की आपलं माप कुठेही चेंज होणार नाही. जेवढं आपण सतरा बाय एक्केचाळीस इंचाचं घेतलेलं आहे तेवढंच राहणार आहे. आणि बघा टाचणी लावल्यामुळे आपल्याला हा कपडा आहे तो स्टिच करायला बरं पडतं आणि मध्ये मध्ये टाचणी पण काढून घ्यायची. ठीक आहे, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. आणि नंतर मी यावरती पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेणार आहे, म्हणजे मजबूत राहावं, टिकावं जास्त दिवस यासाठी. आणि एक्स्ट्राचा नेटचा जो कपडा आहे तो आपण कट करून घेतलेला आहे आणि बघा आतील साईडने अशा पद्धतीने दिसत आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी ते नेटच्या कापडावरती म्हणजे पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतली आहे आपण इथे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा पार्ट अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. जिथपर्यंत आपण हा कट केलेला पार्ट आहे इथपर्यंतच आपल्याला ही फोल्ड करायची आणि अशा पद्धतीने आपल्याला ही दोन्ही साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि फक्त या कडेकडेच्या दोन बाजूनेच आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे,
तर मैत्रिणींनो तुम्हाला आयडिया आलीच असेल हे मी काय बनवत आहे ते. आणि तुम्ही अशा पद्धतीने खूप सारे साडी कवर बनवून ठेवू शकता. अजून संक्रांतीसाठी वेळ आहे तर वाण देण्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसे झाले तुमचे साडी कवर ते पण मला नक्की सांगा.
आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची आयडिया किंवा माझी शिकवण्याची पद्धत, सांगण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज लाईक करा.
तर बघा अशा प्रकारे मी यावरती पुन्हा डबल डबल टिप आपण देऊन घेतलेले आहे. आता आपल्याला हा भाग आहे तो राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा भाग राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर आपल्याला फ्लॅपवाला जो पार्ट आहे इथे आपल्याला वेलक्रो अटॅच करून घ्यायचे आहे. मैत्रिणी तुम्ही इथे वेलक्रो अटॅच करून घेऊ शकता अशा पद्धतीने, ठीक आहे, किंवा मग टच बटन लावून घेतले तरी पण चालणार आहे. तर मी इथे बरोबर अशा पद्धतीने म्हणजे कट करून घेते आणि एवढ्याच मापाचे अजून, ठीक आहे. आणि बघा हे आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत आणि स्टिच पण करून घ्यायचे इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने, म्हणजे जसं माप बसेल आपलं त्यानुसार आपल्याला हे वेलक्रो स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर चला मी हे वेलक्रो स्टिच करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला स्टिच झाल्याच्या नंतर. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे चारही वेलक्रो आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे आणि यामध्ये मी साडी आणि ब्लाऊज पण ठेवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी तुम्हाला सिंगल साडी ठेवून दाखवली, तुम्ही डबल साडी पण ठेवू शकता आणि इथून आपल्याला कळणार पण आहे की कोणती साडी आपण यामध्ये ठेवलेली आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपण हे वेलक्रो आहे ते क्लोज करून घेतल्याच्या नंतर आपलं हे saree cover अशा पद्धतीने दिसणार आहे. आता शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा याची रुंदी आहे साडेपंधरा इंच आणि उंची आहे सतरा इंच. तर सतरा बाय साडेपंधरा इंचचं आपलं हे saree cover बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही हे सिंगल saree cover म्हणून वापरू शकता. त्याचबरोबर अजून एक साडी यामध्ये तुम्ही ठेवू शकता, कारण की एक साडी ठेवून पण आपली जागा अशी शिल्लक राहिलेली आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि इथे आपण कुठल्याही प्रकारचा झिपचा वापर केलेला नाही, टच बटनचा पण वापर केलेला नाही, तरी पण अतिशय सुंदर असं आपलं हे saree cover बनून तयार झालेलं आहे. बॅक साईडने बघा ते अशा पद्धतीने दिसणार आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि संक्रांतीसाठी बघा saree cover हे वाण देण्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. आणि अजून संक्रांत लांब आहे तर तोपर्यंत तुम्ही बनवून ठेवू पण शकता, म्हणजे वेळ आहे अजून तर.